कोणते बोबलादमधून आनंदराव पाटील यांच्या प्रचाराला सुरुवात, विलासराव जगताप यांचे भक्कम सहकार्य. जिल्हा परिषद दरीबडची गटातील राष्ट्रवादी काँग्रेस पार्टीचे अधिकृत उमेदवार आनंदराव पाटील यांनी आज कोणते बोबलाद येथे कोणतेव्वा देवीचे दर्शन घेऊन आपल्या प्रचाराला अधिकृत सुरुवात केली. देवीच्या चरणी नतमस्तक होत प्रचाराचा श्रीगणेशा केल्याने परिसरात उत्साहाचे वातावरण निर्माण झाले होते. कोणते बोबलाद हे माजी आमदार विलासराव जगताप यांचे मूळ गाव असून या गावासह संपूर्ण परिसरात त्यांचा मोठा राजकीय, सामाजिक प्रभाव असलेला गट मानला जातो. विशेष म्हणजे आनंदराव पाटील यांना माजी आमदार विलासराव जगताप यांचे भक्कम सहकार्य लाभत असून त्यांच्या पाठिंब्यामुळेच उमेदवारी देण्याचा निर्णय घेण्यात आल्याची चर्चा राजकीय वर्तुळात सुरू आहे. त्यामुळे याच गावातून प्रचाराची सुरुवात केल्याने दरीबडची गटातील राजकारणाचा डाव बदलू शकतो, असेही बोलले जात आहे. दर्शनानंतर आनंदराव पाटील यांनी गावातील ज्येष्ठ नागरिक, युवक, महिला आणि कार्यकर्त्यांशी थेट संवाद साधला. स्थानिक प्रश्न, विकासाच्या अपेक्षा आणि जनतेच्या भावना जाणून घेत जनतेशी थेट संपर्क हाच माझ्या प्रचाराचा केंद्रबिंदू असेल, अशी भूमिका त्यांनी यावेळी मांडली. यावेळी उपस्थित चंद्रहास जगताप, रमेश जगताप, KY Patil sir, Sanjay Jagtap, Pratap Jagtap, Salim Tapal, Datta Jagtap, Shankar Sawant, Mudka Gadde, Chidanand Gadde, Laxman Shirsad, Narayan Jagtap, Tukaram Jagtap, Damaji Pawar, Navnath Jagtap, Mahadev Lonar, Irappa Gadde, Santosh Sargar, Madan Jagtap sarpanch, Sanju Sargar, Mahadev Gadde, Datta Sawant आदी पदाधिकारी, कार्यकर्ते, ग्रामस्थ मोठ्या संख्येने उपस्थित होते. या उपस्थितीमुळे प्रचाराच्या पहिल्याच दिवशी राष्ट्रवादी काँग्रेसमध्ये उत्साह संचारला असून जिल्हा परिषद दरीबडची गटातील राजकीय हालचालींना वेग आला आहे. आगामी काळात प्रचार अधिक तीव्र होणार असल्याचे संकेत मिळत असून आनंदराव पाटील यांच्या या सुरुवातीकडे संपूर्ण गटाचे लक्ष लागले आहे.
ताज्या बातम्यांसाठी पाहत रहा संघर्ष माझा जत.